Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सोलापूर शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा गेल्या एक वर्षापासून मजबूतीकरण आणि सुशोभीकरणाच्या कामासाठी बंदिस्त अवस्थेत आहे. या कामाबाबत अनेक वेळा पालिका प्रशासन आणि शहरातील शिवप्रेमी कार्यकर्त्यांच्या बैठकाही झाल्या. मागील वर्षी शिवजयंतीपूर्वीच काम पूर्ण करण्यात आश्वासन पालिकेकडून देण्यात आलं. मात्र शिवजयंती, संभाजी महाराज जयंती, शिवराज्याभिषेक सोहळा संपल्यानंतरही काम अद्याप पूर्ण झालेलं नाही. त्यामुळे शिवप्रेमी जनतेत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. शिवप्रेमी संघटनांच्या प्रतिनिधींनी पालिकेच्या अक्षम्य हलगर्जीपणाचा निषेध नोंदवला. इतकेच नव्हे तर पुतळा बंदिस्त अवस्थेत असल्याने एका मनोरुग्णाने त्या परिसरात जाऊन अपप्रकार केल्याचंही समोर आलं. पालिकेच्या निष्क्रियतेमुळे छत्रपती शिवरायांविषयीची जनभावनांची चेष्टा होत असल्याची भावना शिवप्रेमी मांडत आहेत. त्यामुळे आता मात्र मावळ्यांच्या संयमाचा बांध फुटत असून दिवाळीपूर्वी पुतळ्याचं काम पूर्ण झालं नाही तर उग्र आंदोलन छेडण्याचा इशारा संभाजी आरमारच्या वतीने देण्यात आला.
छत्रपती शिवाजी महाराज पुतळा ST stand परिसरातल्या पुतळ्याचं सुशोभीकरण आणि आपलं मजबूतीकरण याचं काम गेल्या एक वर्षापासून सोलापूर महानगरपालिकेच्या वतीने सुरू आहे. आम्ही संभाजी आरमारच्या आपलं शिवप्रेमींच्या वतीने, संभाजी आरमारच्या वतीने माननीय आयुक्त साहेबांना या अगोदर 2 वेळा भेटलो, बैठका झाल्या. लवकरात लवकर नूतनीकरणाचं काम, मजबूतीकरणाचं काम 3 महिन्याच्या आत करू असं अकोलवार मॅडमने माननीय आयुक्त साहेबांसमोर कबूल केलं होतं. शिवजयंतीचा पिरियड होता, 3 महिन्यात काम होईल असं आम्हाला आश्वासन दिलं होतं. 3 महिने लोटले, 6 महिने झाले, वर्ष झालं देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं मजबूतीकरणाचं काम आज तागायत झालेलं नाही आहे. गेल्या काही महिन्यापूर्वी तिथं एक वेडसळ पोरांनी पुतळ्यावर चढून अश्लील हावभाव केले आणि ते खाली पडून त्याचं मरण पावला. याची जबाबदारी सर्व पद्धतीने सोलापूर महानगरपालिकेची आहे. शिवप्रेमी असू द्या, सोलापुरातल्या तमाम शिवप्रेमींची भावना असलेलं हे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक त्या ठिकाणी पांजरापोळ चौकामध्ये आहे. पण महानगरपालिकेला काय अडचण आहे, कुठल्या पद्धतीची अडचण आहे, ती कुठली अडचण आम्हाला कळत नाही आहे की महापालिका का दुर्लक्ष करते आहे. अधिकाऱ्यांचं जाणीवपूर्वक छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासंदर्भात ह्या अगोदर देखील आणि ह्या पुढे देखील वारंवार त्यांचं या पुतळ्यासंदर्भात दुर्लक्ष होत आहे.